कान्हेगांव चिंचोली येथील आमचे मित्र माननीय श्री राजूजी जंगले पाटील यांनी कान्हेगांव चिंचोली परिसरात Fulambri ते पाचोरा जाणार रोडवर एक व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायाला मी Advocate शंकरराव वानखेडे आज विजिट दिली आणि त्यातून त्यांच्या ह्या कार्याचं मला अभिमान वाटला की नक्कीच असे छोटे छोटे उद्योग उभे करून आपण आपला व्यवसाय आणि आपली शेती आणि आपलं घरदार सांभाळू शकता. तर प्रत्येक नागरिकांना माझी विनंती आहे की कोणावर अवलंबून न राहता शंभर टक्के आपण आपल्या स्वतःचे पावलं उचलून एक चांगल्या प्रकारचे उद्योग भरारी घ्या.
नमस्कार. आज आमचे मित्र मान्य श्री राजूभाऊ जंगले कान्हेगांव चिंचोली या परिसरात आले असता त्यांची ही चायचे हॉटेल त्यांनी आपल्या स्वतःच्या मेहनतीवर, आपल्या कष्टाच्या बळावर आणि ह्या परिसरामध्ये, आपल्या या Chincholi Chincholi कान्हेगांव चिंचोली परिसरामध्ये आता हा मोठा Fulambri ते पाचोरा रस्ता होऊ लागलेला आहे आणि या Fulambri ते पाचोरा रस्त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या भागातील नागरिकांना मोठे उद्योग उभे राहणार आहे. आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे माझी की राजूभाऊ जंगले यांनी ज्या पद्धतीनं चायचे हॉटेल टाकून इथे एक व्यवसाय सुरू केला आणि यातून यांना दोन पैसे येण्याची ती त्यांची जी त्यांच्यामध्ये जी क्वालिटी तयार केली, सर्व या परिसरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या आजूबाजू शे ज्या शेत आहे, शेताच्या आजूबाजूला मस्त चांगल्या प्रकारचे दुकान ओपन करा. हा मोठा रस्ता तयार झालेला आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उद्योग उभे राहिलेले आहे. आता येणाऱ्या काळामध्ये दोन वर्षामध्ये या रोडवर तुम्हाला कुठल्याही प्रकारची दुकान टाकण्यासाठी जमीन भेटणार नाही. त्यांच्या स्वतःची मालकीची आहे, ते बी मोठ्या प्रमाणात विकून टाकणार आहे. बरेचसे व्यापारी वर्ग या जमिनी, आजूबाजू जमिनी विकत घेण्यासाठी तयार होणार आहे, कारण की हा ह्या रोडचं काम सुरू झालेलं आहे. म्हणून राजू भाऊचं अभिनंदन की यांनी समय सूचकता ठेवून एक नस ओळखली की आता हा Fulambri ते पाचोरा जाणारा हा हायवे, राज्य हायवे जो आहे, हा हायवे महामार्ग, राज्य महामार्ग मोठ्या प्रमाणात पैसा कमवून देणार आहे. त्यामुळं आज राजूभाऊनं इथं मोठं व्यवसाय सुरू केला आहे आणि मस्त एक चांगलं दुकान टाकून आज आपल्या कान्हेगाव चिंचोलीमध्ये स्वतःचा ब्रँड सुरू केलेला आहे, चायवाला.
मुलाचं मुलाचं जास्त सहकार्य.
हा चायवाला राजूभाऊ जंगले आणि त्यांचे चिरंजीव चंद्रकांत जंगले यांनी आता इथं आपला व्यवसाय सुरू केला आहे.
चंद्रकांत चंद्रकांत चंद्रकांत.
लहानपणीच कोणाची गुलामी नाही करता स्वतःच्या अस्तित्वावर उभं राहण्याची त्यांनी मानसिकता ठेवली. त्यांचं खूप खूप अभिनंदन. राजूभाऊ, तुमचं पुन्हा अभिनंदन.
ज्या पद्धतीनं राजूभाऊ जंगले पाटील यांनी आपल्या आपल्या या परिसरामध्ये एक चाय व किराणा दुकान व रसवंतीच्या माध्यमातून जो उद्योग उभा केला Fulambri ते पाचोरा रोडवर, नक्कीच तो एक चांगला उद्योग आहे. राजूभाऊ एक चांगले सामाजिक कार्यकर्ते आहे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये आमचे बरेचसे जे मित्र कंपनी आहे त्यांच्यामध्ये राहून बराचसा विकास स्वतःचा करण्याच्या मानसिकतेनं अभ्यास केला. आज मान्य श्री बागडे नाना यांचे ते जवळचे व्यक्तिमत्व असून त्यांनी आपल्या परिसरामध्ये चांगला उद्योग उभा केला. त्यांना शुभेच्छा.